नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा तसेच रेग्युलरचा अभ्यास असेल तरीही गणित या विषयामधील सगळ्यात महत्त्वाचा असा घटक म्हणायला गेलं तर भागाकार हा सोपा घटक आहे आणि म्हणायला गेलं तर काही मुलांना बऱ्याच वेळा भागाकार हा अवघड वाटतो, पण खरं तर भागाकार अवघड नाहीच आहे. आपण जर अगदी सोप्या ट्रिक्सने सोडला तर भागाकार सगळ्यात सोपा आहे आणि कमी वेळामध्ये होणारा असा हा भागाकार आहे. चला तर मग आपण बघूया भागाकार कसा करायचा. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, भागाकार या घटकामध्ये आपल्याला एक पहिलं गणित आपण घेतलंय आठशे दहा भागिले अठरा. भागाकार करण्याआधी काही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग बघा, आठशे दहा या अंकाला आपण काय म्हणतो? भाज्य. अठराने आपण भागतो, मग ज्या संख्येने आपण भागतो त्याला आपण म्हणतो भाजक. काय म्हणतो? भाजक. आणि येणारं जे उत्तर आहे ते आहे आपलं जे उत्तर आहे त्याला आपण म्हणतो भागाकार आणि खाली असते त्याला आपण म्हणतो बाकी. या गोष्टी माहीतच पाहिजे, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला फिरवून प्रश्न विचारलेले असतात. मग कोणताही प्रश्न कसाही विचारला तरी आपल्याला हे परफेक्ट जर माहीत असेल तर आपलं गणित परफेक्टच येणार आहे, आपलं प्रश्न प्रश्नाचं उत्तर योग्यच असणार आहे. आता बघा, आठशे दहा भागिले अठरा, अठरा ही दोन अंकी संख्या आहे. मग इथे एक्क्याऐंशी हे दोन अंक घ्यायचे, पहिल्या दोन अंकाला आपल्याला भाग घालवायचा आहे. अठराच्या पाड्यामध्ये एक्क्याऐंशी आहेत का? तर नाही आहेत. बघा इथे आपण अठराचा पाडा लिहूया. अठरा एके अठरा, अठरा दुणे छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाचशे नव्वद. अठराच्या पाड्यामध्ये एक्क्याऐंशी नाहीत. बऱ्याच वेळा मुलांचा गोंधळ होतो की आपल्याला काय सांगतात की जर ही संख्या इथे नाहीच आहे कारण नव्वद ही अठरा एक्क्याऐंशीपेक्षा मोठी आहेत. मग मुलं काय करतात, यातली कोणतीही एक संख्या घेतात. तसं करायचं नाही, एक्क्याऐंशीपेक्षा मोठा आधी अंक शोधायचा आहे. मग एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीपेक्षा मोठा आहे नव्वद, मग आपल्याला मोठ्यापेक्षा वरची संख्या घ्यायची आहे. मग आपल्याला घ्यायची आहे बहात्तर, हा अंक घ्यायचा आहे. मग अठरा चौक बहात्तर, अठरा चौक बहात्तर. मग बघा एक्क्याऐंशीमधून जर बहात्तर वजा केले, आता वजाबाकी करताना इथे हच्चा वगैरे काहीही घ्यायचं नाही आहे, उलटे अंक मोजायचे. बहात्तरपासून म्हणजे खालून आपल्याला वरपर्यंत काउंट करायचं आहे. मग बहात्तरपासून एक्क्याऐंशीपर्यंत जर आपण काउंट केलं तर वजाबाकी येते नऊ. आता इथे उरलाय शून्य, वरून शून्य खाली घ्यायचा. अठराच्या पड्यामध्ये नव्वद आहे. बघा एक दोन तीन चार पाच म्हणजे अठरा पंचे नव्वद, अठरा पंचे नव्वद यांची वजाबाकी केली, बाकी आली शून्य, म्हणजे आठशे दहाला अठराने पूर्ण भाग गेलेला आहे. मग आपला भागाकार आलाय पंचेचाळीस आणि बाकी आले शून्य, म्हणजे हा पूर्ण ज्यावेळेस बाकी शून्य येते त्यावेळेस पूर्ण भाग गेला असे आपण म्हणतो.
दुसरं गणित बघूया, सहा हजार तीनशे भागिले सत्तर. आता एक लक्षात ठेवायचं आहे, इथे आपण सातचाच पाढा लिहायचा आहे. बघा इथे सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस या पद्धतीने. आणि फक्त आपल्याला इथे काय करायचं, शून्य वाढवायचं आहे. आता तात्पुरतं मी काय करते, या शून्यावर बोट ठेवते आणि या पलीकडच्या शून्यावर बोट ठेवते. आता इथे एक अंकी संख्या राहिली आणि आपल्याला त्रेसष्ट, मग सात नव्वे त्रेसष्ट, मग बघा सत्तर नव्वे त्रेसष्ट. आता मी सत्तरचं घेतलंय, सत्तर नव्वे त्रेसष्ट आणि हा शून्य म्हणजे सत्तर नव्वे सहाशे तीस. फक्त शून्य वाढवायचं आहे. बघा सात नव्वे इथे त्रेसष्ट असतं, आपण इथे शून्य वाढवत गेलो तर इथे काय येतं सहाशे तीस. मग बघा यांची वजाबाकी आली शून्य, वर हा शून्य राहिलाय तो खाली घेतला, शून्य आपण पाहुणा म्हणून घेतलाय, मग त्याला आपल्याला काय करायचंय, शून्याला शून्यचाच भाग घालवायचा आहे. सत्तर शून्य शून्य, वजाबाकी आली शून्य, म्हणजे बघा आपल्या इथे उत्तर आले भागाकार आहे नव्वद, बाकी आले शून्य. हां, आता तिसरं गणित बघा, एक हजार एकशे पंचेचाळीस भागिले छत्तीस. बऱ्याच वेळा पाढे आपण तीसपर्यंतच पाठ करतो, बरोबर आहे, तीसपर्यंतच पाढे पाठ पाहिजेत, बाकीचे पाढे पाठ करायला आपल्याला खूप वेळ लागणार आहे. त्यापेक्षा आपण काय करायचं, बाकीचे जे तीसच्या पुढचे आहेत ते आपण पाढे तयार करायचे. आता आपण छत्तीसचा पाढा कसा तयार करायचा ते बघूया. बघा इथे मी लिहिलेलं आहे छत्तीस, एक दोन तीन चार आणि हे पाच. इथे मी लिहिते एक दोन तीन चार आणि हे पाच. सध्या मी पाचपर्यंतच पाढा तयार करते, लागला तर आपण पुढे तयार करूया. आता इथे काय करायचं आपल्याला, या दोन आधी सहाला गुणून घ्यायचे. मग बघा बे सक बारा, एक हातचा मी इथे लिहिते आणि दोन इथे लिहिला, बे त्रिक सहा, सहा आणि हा एक हातचा सात, किती आलं बहात्तर. मराठी अंक लिहूया आपण बहात्तर. तीन सक अठरा, एक हातचा आणि आठ इथे, तीन त्रिक नऊ, नऊ आणि हा एक हातचा दहा. बघा खूप सोपा आहे. चार सक चोवीस, इथे दोन हातच्याचा आणि इथे हा चार. आता या तीनने चारला गुणायचं, तीन चौक बारा, बारा आणि दोन चौदा, एकशे चव्वेचाळीस. आता पाच सक तीस, हातचाला आले तीस आणि इथे शून्य, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. आता बघा छत्तीसचा पाढा तयार झाला. छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, छत्तीस त्रिक एकशे आठ, छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीस, छत्तीस पाचा एकशे ऐंशी. आपला हा पाढा तयार झालेला आहे. आता हे खोडलं तरी चालते. आता बघा छत्तीस दोन अंकी संख्या आहे आणि इथे आपल्याला इथे शून्यचा भाग लागतोय, पण आता आपण मोठ्या वर्गात गेलो की आपण शून्यचा भाग घालवत बसायचं नाहीये. आता एकशे चौदा घ्यायचं, तीन अंकी घेऊया एकशे चौदा. मग छत्तीसच्या पाढ्यामध्ये एकशे चौदा आहेत का, तर बघा एकशे चव्वेचाळीस मोठे आहेत, मग मोठे घ्यायचे आहेत का आपल्याला, नाही, मग त्याच्यापेक्षा लहान. मग काय येणार छत्तीस त्रिक एकशे आठ, छत्तीस त्रिक एकशे आठ. यांची आपण वजाबाकी करूया.
बघा चौदामधून आठ घालवायचेत, मग किती आली बाकी? सहा आली. एकशे आठपासून चौदापर्यंत काउंट करायचा, एकशे आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, अशी किती आलीत बोटं? सहा. म्हणून मी इथे आलं सहा. वर राहिलाय पाच, तो आपण काय करायचंय? खाली घ्यायचा आहे. आता छत्तीसच्या पाड्यामध्ये पासष्ट आहेत का? तर बघा छत्तीसच्या पाड्यामध्ये छत्तीस दुने बहात्तर ही काय आहे? मोठी संख्या आहे. मग छत्तीस एके छत्तीस, मग बघा इथे छत्तीस एके छत्तीस वजाबाकी. आता पाचातून सहा सॉरी पासष्टमधून छत्तीस घालवायचेत, मग जात आहेत का इथे नाही, आणि छत्तीसपर्यंत आपण पासष्टपर्यंत काउंट केलं तर खूप अंक जातात. मग आपल्याला माहिती आहे, त्या मनातच आपण हातचा घ्यायचा. पाचातून सहा जात नाहीत, सहामधला एक आपण तिकडे घेतला, पंधरातून सहा गेले, बाकी आली नऊ. इथे पाचातून तीन गेले, बाकी आली दोन. मग आपलं उत्तर किती आलंय? बाकी आले एकोणतीस आणि भागाकार आलाय एकतीस. बघा या पद्धतीने, म्हणजे या संख्येला छत्तीसने पूर्ण भाग गेलेला नाहीये. ठीक आहे, पुढचं गणित बघा, तीन हजार आठशे अडतीस भागिले एकोणीस. आता आपल्याला ही पण दोन अंकी आहे तर ही पण दोन अंकी आहे. एकोणीसच्या पाड्यामध्ये अडतीस आहेत आणि आपले वीसपर्यंत तरी निदान पाडे सगळ्यांचे पाठच पाहिजेत, कारण पाढे तयार करायचे म्हटल्यावर वेळ खूप जातो. मग वीसपर्यंत करा, वीसच्या पुढचे तयार केले तरी चालतील, ज्यांना तीसपर्यंत शक्य आहे त्यांनी तीसपर्यंत करा, काही हरकत नाही. एकोणीस दुने अडतीस यांची वजाबाकी आली शून्य. वरून एका वेळेस आपण एकच संख्या खाली घ्यायची आहे. ठीक आहे, मग एकोणीसच्या पाड्यामध्ये तीन आहेत का? नाही, कारण एकोणीसपेक्षा तीन खूप लहान आहेत. मग इथे काय करायचं आहे? एकोणीस शून्य शून्य, मग तीनातून शून्य गेले, तीन राहिले. ठीक आहे, वरून घेतला आठ. एकोणीसच्या पाड्यामध्ये अडतीस आहेत, एकोणीस दुने अडतीस. बघा यांची वजाबाकी आली शून्य, अडतीसमधून अडतीस गेले, बाकी आली शून्य. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे दोन. याही संख्येला एकोणीसने पूर्ण भाग गेलेला आहे. पुढचं प्र-, पुढचं एक गणित बघूया आपण. चार हजार चारशे पन्नास भागिले पंचवीस. आता पंचवीसच्या पाड्यामध्ये चव्वेचाळीस नाही आहेत. बघा पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. आता पंचवीस दुने पन्नास मोठे आहेत, मग इथे काय येणार? पंचवीस एके पंचवीस. मग चव्वेचाळीस मधून पंचवीस गेले तर बाकी किती राहते? चौदा. वरून आपण एका वेळेस एक संख्या घेतो पाच. मग आता एकशे पंचेचाळीस. आता पंचवीसच्या पाड्यामध्ये एकशे पंचेचाळीस आहेत का? नाही आहेत. बघा इथे आपण पाडा लिहूया, पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, इथे एकशे पंचवीस आणि त्याच्यानंतर एकशे पन्नास. मग एकशे पंचेचाळीस नाही आहेत, एकशे पंचेचाळीसपेक्षा एकशे पन्नास मोठे आहेत, म्हणून मग इथे काय येणार? एक दोन तीन चार पाच, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. यांची वजाबाकी करूया. पाचातून पाच गेले शून्य, चारातून दोन गेले दोन, बाकी आली इथे शून्य. आता वर हा एक शून्य राहिलाय तो आपण खाली घेऊया. आलं उत्तर आप-, ही भाग किती आलं? दोनशे. मग पंचवीसच्या पाड्यामध्ये दोनशे आहेत. जर पंचवीस चौक शंभर असेल तर पंचवीस आठे दोनशे, कारण शंभरची दुप्पट. पुढे मी पाढा नाही लिहिला, वेळ जातो म्हणून. बाकी किती आली? शून्य. बघा याही संख्येला पंचवी या संख्येला पंचवीसने पूर्ण भाग गेलेला आहे. मग आपलं उत्तर आलं एकशे अठ्ठावन्न. बघा या पद्धतीने आपण भागाकाराची गणितं सोडवायची आहेत. मी तुम्हाला एक गणित सोडवण्यासाठी देते. याचं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आशा करते आपणा सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.